विधानसभा निवडणुकीत काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा गुणगौरव संपन्न. कर्मचाऱ्यांच्या अपार मेहनत, कार्यक्षमतेमुळे निवडणुकीचे कामकाज पारदर्शकपणे पार पडले. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील निवडणुकीच्या कामातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे कामे केली. त्यांच्या अपार मेहनत, कार्यक्षमतेमुळेच ही निवडणूक पारदर्शकपणे पार पडली असल्याचे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी आज येथे काढले. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये काम केलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे पार पडला. त्यावेळी श्री शिनगारे यांच्या हस्ते निवडणुकीत विविध पथकांमध्ये नियुक्ती केलेल्या अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन हरिश्चंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी रोहयो मल्लिकार्जुन माने, जिल्हा पुरवठा अधिकारी विकास गजरे, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन सर्जेराव म्हस्के पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, जिल्हा सूचना अधिकारी नरेंद्र भामरे आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शिनगारे म्हणाले की सार्वत्रिक निवडणुकीत प्रत्येकानेच अतिशय सजगपणे कामे केली. प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहभागानेच ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. आचारसंहितेसंदर्भात आलेल्या तक्रारींचे निवारण अतिशय जलद गतीने झाले. ठाणे जिल्ह्यातील काही मतदारसंघात गेल्या निवडणुकीच्या वेळी अतिशय कमी मतदान झाले होते. यंदा मतदानाची टक्केवारी वाढविण्याचे उद्दिष्ट होते. स्वीप पथकाने केलेल्या जनजागृतीमुळे मागील निवडणुकीपेक्षा यंदा जिल्ह्यात 9% जास्त मतदान झाले आहे. त्याचबरोबर इतर सर्व पथकांनी सर्व अडचणी, प्रश्न, टीका यांना सामोरे जात क्षमतेने कामे केली आहेत. या सर्वांच्या सहकार्यांमुळेच ठाणे जिल्ह्यातील निवडणुकीच्या कामाचे मुख्य निवडणूक अधिकारी तसेच माजी ज्येष्ठ सनदी अधिकारी यांनी कौतुक केले.